प्रश्न 1. आदिशक्तीमध्ये शिवाची आणि देवींची शक्तीची नवीन लढाई कशी रंगणार आहे? उत्तर 1. सध्या शिवा देवी आणि कालिका मातेमध्ये भयंकर तणाव आहे. शिवा आता आपले नवीन महाशक्तिमान रूप स्वीकारणार आहे आणि भविष्यात तो चिटकोबा आणि राक्षसी शक्तींवर पूर्ण विजय मिळवेल. ही लढाई केवळ भौतिक नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक संघर्षाची असेल. यामुळे प्रेक्षकांना भावनिक थरार मिळेल, कारण प्रत्येक पात्राचे खरे हेतू उजेडात येणार आहेत. प्रश्न 2. रिया आणि लक्ष्मीच्या संबंधांमध्ये कोणता ट्विस्ट येणार आहे? उत्तर 2. लक्ष्मी रियाच्या विश्वासावर संशय दाखवत आहे, पण रिया प्रत्यक्षात देवी आदिशक्तीच्या भक्तांच्या संरक्षणात आहे. भविष्यात लक्ष्मीला रियाचा समर्पण समजेल आणि तिच्या मनात नवीन स्नेह, पण एक गुप्त संघर्ष सुरू होईल. ही गॉसिप प्रेक्षकांना संभ्रमात ठेवेल आणि भावनिक गुंतागुंत वाढवेल. प्रश्न 3. चिटकोबा पात्राच्या हालचालींमुळे कथानकात काय बदल होऊ शकतो? उत्तर 3. चिटकोबा आता आपल्या छळकऱ्याच्या रूपात उभा आहे, पण भविष्यात तो स्वतःच्या मागण्या आणि स्वार्थामुळे देवीच्या शक्तीच्या विरोधात एक मोठा षडयंत्र रचेल. यामुळे कथानकात अचानक ट्विस्ट येईल, जिथे विश्वास, धोका आणि देवत्व यांचा संघर्ष प्रेक्षकांना स्तब्ध करेल. प्रश्न 4. देवी आदिशक्तीची मानसिक ताकद भविष्यात कशी प्रकट होणार आहे? उत्तर 4. आदिशक्तीची ताकद आता केवळ शारीरिक लढाईपुरती मर्यादित नाही, ती भविष्यकाळातील धोके, राक्षसी षडयंत्र आणि मानवी मनाच्या गुंतागुंत ओळखून निर्णय घेईल. भविष्यात ती प्रत्येक पात्राच्या खोट्या हेतूंना उघड करेल आणि प्रेक्षकांना अनपेक्षित ट्विस्ट्स अनुभवायला मिळतील. प्रश्न 5. आगामी भागात राक्षसी शक्तींचा काय धोका निर्माण होऊ शकतो? उत्तर 5. राक्षसी शक्तींचा प्रचंड विस्तार होऊ शकतो. भविष्यात चिटकोबा आणि इतर राक्षसांचा मिलाफ आदिशक्तीच्या भक्तांवर हल्ला करेल, पण त्याचवेळी देवीची असंख्य रूपे प्रकट होतील. हे ट्विस्ट कथानकात भयंकर थरार निर्माण करेल आणि प्रत्येक पात्राच्या विश्वासाची परीक्षा घेईल. प्रश्न 6. भविष्यात शिवा आणि देवी आदिशक्तीच्या नात्यात काय बदल येणार आहे? उत्तर 6. शिवा आता आदिशक्तीच्या मार्गदर्शनाखाली आपले निर्णय घेणार आहे, पण त्याला अजूनही आपल्या मनाच्या द्विधा भावनेतून संघर्ष करावा लागेल. भविष्यात या संघर्षातून नवा धोका निर्माण होईल, जो कथानकात प्रेक्षकांसाठी रोमांचक ट्विस्ट ठरेल. प्रश्न 7. आदिशक्तीमध्ये भावनिक ड्रामा कसा वाढत आहे? उत्तर 7. सध्या प्रत्येक पात्राचे निर्णय आणि विश्वास प्रेक्षकांच्या हृदयाला थरथर लावतात. भविष्यात रियाची समर्पित श्रद्धा, लक्ष्मीचा संशय आणि चिटकोबाचा षडयंत्र एकत्र येऊन एक मोठा भावनिक ट्विस्ट निर्माण करेल, जो प्रेक्षकांना रोवेल आणि हसवेल दोन्ही करेल. प्रश्न 8. आगामी दशरा स्पेशलमध्ये कोणता मोठा ट्विस्ट येणार आहे? उत्तर 8. दशरा स्पेशलमध्ये देवी आदिशक्तीने राक्षसांचा संहार करण्यासाठी एक अप्रत्याशित रणनीती तयार केली आहे.
भविष्यात चिटकोबा आणि कालिका मातेसह एक जबरदस्त लढाई प्रेक्षकांच्या समोर येईल, ज्यात काही पात्रांचे रूप बदलून प्रेक्षकांना धक्का बसेल. प्रश्न 9. कथानकातील गुप्त रहस्य भविष्यात कशी उघड होणार आहेत? उत्तर 9. चिटकोबाचा अतिशय रहस्यमय व्यक्तिमत्व आणि राक्षसी योजना हळूहळू उघड होत आहे. भविष्यात आदिशक्तीच्या भक्तांच्या माध्यमातून ही रहस्ये प्रकट होतील, ज्यामुळे कथानकात नवीन ट्विस्ट्स आणि अनपेक्षित संघर्ष निर्माण होतील. प्रेक्षकांसाठी हा खरा थरार असेल. प्रश्न 10. भविष्यात प्रेक्षकांना कोणते नवीन ट्विस्ट आणि गॉसिप एक्सपिरियन्स होणार आहे? उत्तर 10. भविष्यात लक्ष्मी, रिया, शिवा आणि चिटकोबाच्या संघर्षांमध्ये अनेक अप्रत्याशित ट्विस्ट येणार आहेत. प्रत्येक पात्राचा विश्वास आणि धोका प्रकट होईल. काही पात्रांची निष्ठा बदलेल, काही गुप्त षडयंत्र उघड होतील. यामुळे प्रेक्षकांना भावनिक गुंतागुंत, थरार आणि मोठा गॉसिप एक्सपिरियन्स मिळेल.